Ajit पवारांना त्यांची ताकद तेव्हाच दाखवता येईल जेव्हा ते निवडणुकीला सामोरे जातील. युद्ध जिंकण्याआधी भाजपनं अजित पवारांना निशस्त्र केलं हे फक्त भुजबळांना कळलं. बाकी दिसून आंधळे बनतात. शिंदे तहात फसले, त्यात अजित पवार कुठे वाचले? लोकसभेला शिंदे अजित पवारांना जागा वाटपात त्यांची किंमत कळाली. पक्षचिन्ह घेतलं पण पवार ठाकरेंची जागा नाहीच. नेमकं घडलंय का? आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपाला सर्वाधिक जागा मिळणार हे जवळपास निश्चित झालं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे फक्त आणि फक्त आशा लावून बसले की किमान जागा तरी मिळाव्यात, आणि तर त्या जागा मिळाल्या नाही तर जनतेला काय तोंड देणार आणि त्यापेक्षाही त्यांच्यासोबत आलेल्या आमदार आणि खासदारांना काय सांगणार असा प्रश्न. दरम्यान भाजपानंतर शिंदे गटाला सोळापेक्षा जास्त जागांवरती आग्रह आहे, म्हणजेच भाजपानंतर खालोखाल जागा शिंदे गटाला मिळणार. अशातच महायुतीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला केवळ तीन ते चार जागा दिल्या जातील अशी चर्चा आहे. दरम्यान आम्हालाही शिंदे गटा इतक्याच जागा हव्या आहेत अशी मागणी अजित पवार गटानं केली आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील प्रमुख नेते छगन भुजबळ यांनी दोन दिवसांपूर्वी ही मागणी केली होती. तसेच भुजबळांनी ही मागणी लावून धरली आहे. छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा लोकसभेच्या जागांबाबतची त्यांची मागणी पुढे केली आहे. भुजबळ यांनी म्हटलंय की महायुती शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर चाळीस आमदार आहेत, आमचे देखील चाळीस आमदार आहेत. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेबरोबर जे आमदार आणि खासदार आहेत ते मोदी लाटेत निवडून आलेले आहेत. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजपाची युती होती, त्यावेळी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट होती. त्या लाटेत किंवा त्यांच्या पाठिंब्याने हे आमदार खासदार निवडून आले आहेत. आम्ही त्यावेळी त्यांच्या विरोधात लढलो होतो, त्यामुळे आमचं महत्त्व कमी लेखता कामा नये, म्हणूनच आम्हालाही शिंदे गटा इतक्याच जागा द्यायला हव्यात अशी भुजबळांची मागणी आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून समाज माध्यमांवरती महायुतीच्या जागा वाटपाचे दोन फॉर्म्युले व्हायरल झाले. ते फॉर्म्युले कोणते आहेत हे आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. महायुतीचे सदतीस आठ तीन आणि चौतीस दहा चार असे दोन कथित फॉर्म्युले चर्चेत आहेत. पहिल्या कथित फॉर्म्युल्यानुसार भाजपाला सदतीस, शिंदे गटाला आठ आणि अजित पवार गटाला केवळ तीन जागा मिळतील. तर दुसऱ्या फॉर्म्युल्यानुसार भाजपाला चौतीस, शिंदे गटाला दहा आणि अजित पवार गटाला चार जागा दिल्या जाण्याची शक्यता. यावर महायुतीतल्या कोणत्याही पक्षानं शिक्कामोर्तब केलेलं नाही. उलट शिंदे गट आणि अजित पवार गटातील नेत्यांनी हे फॉर्म्युले फेटाळून लावलेत. या फॉर्म्युल्यांबाबत प्रतिक्रिया विचारल्यावर छगन भुजबळ यांनी म्हटलंय, ते तुमचे फॉर्म्युले आहेत, त्यावर मी काय बोलणार, तो आमचा फॉर्म्युला नाही. आम्ही एवढंच सांगितलं आहे की महायुती शिवसेनेच्या शिंदे गटाला जितक्या जागा मिळतील तितक्या जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा मिळाल्याच पाहिजे. एकंदरीत काय, दोन हजार एकोणवीस साली उद्धव ठाकरे आणि भाजपामध्ये याच मुद्द्यावरून बिनसलं होतं आणि काही जरी झालं तरी भाजपाला शिवसेना महत्त्वाची होती, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या हामध्ये हा मिसळवली.
भाजपा पंचवीस तर उद्धव ठाकरे तेवीस जागा लोकसभेला लढले होते. भाजपाच्या खालोखाल फक्त दोन जागा एक उद्धव ठाकरे यांनी कमी केल्या होत्या, परंतु आता निम्म्याला निम्म्यापेक्षाही जागा मिळत नाहीयेत आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी त्यावेळी काय डोकं लावलं होतं आणि नेमकं महायुतीमध्ये काय घडत होतं याचाच प्रत्यय एकनाथ शिंदेंना आला. त्यासोबतच अजित पवारांना सुद्धा हे कळून चुकलंय, जर आपल्याला खाली तीन ते चारच जागा लढवायच्यात तर मग आपण लढून उपयोग तरी काय, त्यापेक्षा त्यांनी लोकसभा न लढवलेलीच बरी, अशी सुद्धा अजित पवार गटाच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत. याबाबत तुमचं सर्वांचं मत काय आहे? जे भुजबळांना दिसतंय किंवा कळतंय ते अजित पवार गटातील इतर नेत्यांना दिसत नाहीये का? का दिसून सुद्धा ते आंधळे बनतायत की सत्तेसाठी हे सगळे गणित जुळवून आणतायत? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.